पहिल्यांदा मी राज्य शासनाचा निषेध करतो आणि त्यातल्या त्यात खास करून अजित पवार ज्यांनी जे जा अर्थमंत्री आहेत ज्यांनी जाणून बुजून जो ज्याला हक्काचा निधी म्हणता येईल कारण संविधानिक दृष्ट्या लोकसंख्येच्या प्रमाणात तो निधी शासनाने अनुसूचित जाती जमाती याच्या जा लोकांसाठी खर्च करणं बंधनकारक असताना सुद्धा आपल्या संविधानिक पदाचा गैरवापर करून खऱ्या अर्थाने अजित पवारांनी अनुसूचित जाती जमातीच्या पैशावर टाकलेला तो दरोडा आहे आणि मला वाटतं त्यांना माहीत आहे कारण दोन हजार सोळा जो अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध कायदा जो लागू झालेला आहे त्याला सुप्रीम कोर्टाने अधिकृत केलेला आहे आणि त्याचं डेफिनेशन अशी आहे की भावना महत्वाची आहे या जातीचा या भावने कृत्य केलं नाही ते अॅट्रॉसिटी म्हणून यासाठी प्रामुख्याने दोन गोष्टी आहेत एक तर आमच्या हक्काच्या पैशात दरोडा टाकला त्याच्याबरोबर दरोड्यासारखे अजित पवार गुन्हे दाखल करावे अशी भीम टायगर सेनेच्या वतीने मी मागणी करतो आणि नंबर दोन हा निधी अनुसूचित जाती जमातीसाठीच राखीव होता हे अजित पवार यांना माहीत असताना सुद्धा त्यांनी तो लाडक्या बहिणीसाठी वर्ग केला त्यामुळे अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा अर्थात हॅट्रॉसिटीनुसार अजित पवार तरडा आणि अट्रस्टचे गुन्हे दाखल करावे मी आज गुंटायगर समित्या वतीने जाहीर मागणी करत आहे तसं पत्र देणार आहे आणि याचा फिर्यादी संजय शिरसाट आहे सामाजिक न्याय विभागाचा त्याला थोडीफार लाज असेल त्याच कर्तव्य आहे की आपला निधी त्या निधीचं जतन करणं हे सामाजिक न्याय मंत्र्याचं कर्तव्य आहे आणि म्हणून या प्रकारात त्यांनी स्वतः फिर्याद दिली पाहिजे आमचं मत आहे जर सम सामाजिक न्याय मंत्र्यांनी जर फिर्याद नाही दिली तर याची मिली बघत आहे हे सिद्ध होते आम्ही तशा फिर्यादी देऊत नाही जर तर आम्ही एकशे छप्पन तीन अंतर्गत अजित पवार कोर्टात जाऊन आम्ही दरोडा आणि अट्रॉसिटी सारखे गुन्हे दाखल करणारच हे मी या ठिकाणी ठामपणे सांगत आहे